पादचारी पूल दुर्घटना प्रकरणी महापालिका आयुक्तांचे चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत. संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचं आयुक्त डॉक्टर रामास्वामी यांनी सांगितलेलं आहे. Navi Mumbai पादचारी दुर्घटना प्रकरणी, पादचारी पूल दुर्घटनेप्रकरणी महापालिका आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. नवी मुंबईच्या वाशीमध्ये पादचारी पुलाचा भाग कोसळलाय. या संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार आहे. डॉक्टर रामास्वामी यांनी या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या दुर्घटनेमध्ये 2 जण जखमी झालेले आहेत. वाशीतल्या सागर विहार ते मिनी सी शोर याला जोडणारा हा पादचारी पूल आहे. रात्री हा पादचारी पूल कोसळला आणि यात 2 जण जखमी झालेले आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून. स्वाती, आयुक्तांनी दोषींवर कठोर कारवाईचे आदेश दिलेले आहेत. दोषींसंदर्भात काय माहिती मिळते, काय या संदर्भातली अधिक माहिती तुमच्याकडे आहे?
एकंदरीत हा जो पूल आहे हा पूर्णपणे सडलेल्या अवस्थेत हा पूल आहे. याच्या गेल्या 21 वर्षापूर्वीचा हा पूल बांधलेला आहे आणि त्याची जी काही स्ट्रक्चरल ऑडिट झालेला आहे की नाही याबाबत अद्याप माहिती नाहीये. परंतु आयुक्त हे निवडणूक आयोगाच्या कामावर असल्यामुळे त्यांनी तात्काळ इथे दखल घेत कारवाईचे आदेश, चौकशीचे आदेश दिलेले आणि चौकशीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. या पूल प्रकरणामध्ये प्रत्यक्ष स्थिती बघितली तर या जो पूल आहे तो पूल पूर्णपणे दुरावस्था झालेली होती, पूर्णपणे गंजलेला पूल आहे आणि त्यामुळे तो पडलेला आहे हे दिसून येत आहे.
हो हो, निश्चित. धन्यवाद स्वाती या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.